DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या धारांची कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता देशप्रेमाने भारावलेल्या वातावरणात आज गारगोटी येथे तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाले. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. त्याचा बदला घेण्यासाठी केंद्र सरकारने ऑपरेशन सिंदूर या नावाने पाकिस्तानमधील अकरा दहशतवादी स्थळ एअर स्ट्राईकद्वारे उद्ध्वस्त करण्याचे काम केले. या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानमधील जवळपास शंभर दहशतवाद्यांचा खात्मा केला. भारतीय सेनेचे या अतुलनीय पराक्रमाला मानवंदना देण्यासाठी व भारतीय सेनेचे मनोबल वाढवण्यासाठी देशभरामध्ये तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहाने सुरू होत आहेत. आज गारगोटी शहरामध्ये सुद्धा या तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. भुदरगड तालुका आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या या तिरंगा पदयात्रेमध्ये आबालवृद्धांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. आकाशातून येणाऱ्या प्रचंड पावसाच्या धारा याची तमा न बाळगता देशप्रेमाने भारावलेले नागरिक भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत गारगोटीच्या रस्त्यावरून चालत होते. या पदयात्रेमध्ये माजी सैनिक संघटना, Abhinav career academy Konwade, Shahu career academy Konwade, Mauni career academy Gargoti या सर्व अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. त्यांच्याबरोबरच भुदरगड तालुक्यातील देशप्रेमी नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले होते. प्रत्येकाच्या हातात तिरंगा ध्वज, ऑपरेशन सिंदूरचे पोस्टर आणि तोंडात भारत मातेचा जयघोष अशा देशप्रेमाने भारावलेल्या वातावरणाने आज गारगोटी शहर दुमदुमून गेले. विद्यामंदिर आकुर्डे, तालुका भुदरगड या प्राथमिक शाळेतल्या बालचमूंनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतमाता आणि सीमेवर लढणाऱ्या जवानांची वेशभूषा करून पदयात्रेमध्ये सहभाग घेतला. या सर्व बालचमूचा देशप्रेमाने भारावलेला उत्साह पाहून साऱ्या गारगोटीकरांचे लक्ष वेधून घेतले. या पदयात्रेत भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर, गारगोटीचे सरपंच प्रकाश वास्कर, प्रवीण सिंह सावंत, कॉम्रेड सम्राट मोरे, व्यापारी असोसिएशनचे विश्वनाथ घाडगे, श्री कारेकर, नंदकुमार शिंदे, मोहन सूर्यवंशी, विनायक पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष नामदेव चौगले, संतोष पाटील, रवींद्र कामत, पांडुरंग वायदंडे, रणधीर शिंदे, अमोल पाटील, भगवान शिंदे, सुनील तेली, पी बी खुटाळे, राहुल चौगले, प्रशांत पुजारी, सौ ऐश्वर्या पुजारी, राहुल जाधव, संजय भोसले, अवधूत राणे, सचिन देसाई, विक्रम पवार, बबन निकम, निवास देसाई, अमृत गुरव, विनायक शिंदे, वीरकुमार पाटील, अविनाश कवडे, आजी माजी सैनिक संघटनेचे गोपाळ कांबळे, सर्जेराव मेंगाणे, दत्तात्रय साळवी, दत्तात्रय भोईटे, दिगंब दिनकर कांबळे, श्यामसुंदर शेळोलीकर, श्री दिलीप चव्हाण, विश्वास पाटील, प्रकाश मोरजकर, बाळासाहेब पाटील, बचाराम भाईगडे, किरण भोईटे, राजू कोराणे यांचेसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष नारायण देसाई यांनी केले. आभार योगेश परुळेकर यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.